छत्रपती संभाजीनगर शहरालगत रांजणगावातील एका महाविद्यालयाच्या केंद्रातील स्ट्रॉंग रूममधून परीक्षेपूर्वीच प्रश्नपत्रिका संस्था चालकाच्या मोबाईलवर पाठवण्यात येत होत्या, तर कन्नड तालुक्यातील एका केंद्रातील कर्मचारी मित्राला प्रश्नपत्रिका पाठवित असल्याची माहिती परीक्षा विभागाच्या गोपनीय टीमने उघडकीस आणली आहे. रांजणगाव येथील कुलगुरू महाविद्यालयात विद्यापीठाच्या परीक्षा विभागातून सकाळी 8 वाजता प्रश्नपत्रिका पाठवण्यात येत होती. मात्र या केंद्रातील स्ट्रॉंग रूममधील कर्मचारी प्रश्नपत्रिका डाउनलोड करून परीक्षेला सुरुवात होण्यापूर्वी संस्थाचालकाच्या मोबाईलवर पाठवित होता. विद्यापीठाच्या परीक्षा विभागात प्रश्नपत्रिकांच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी असलेल्या गोपनीय टीमच्या निदर्शनास हा प्रकार 8 एप्रिलला आला. त्यामुळे 12 एप्रिल रोजी परीक्षेतील गैरप्रकारावर कारवाई करणारी विद्यापीठाची कायद्यातील तरतुदीनुसार 48(5)(क) समितीची बैठक विद्यापीठात घेण्यात आली. त्या बैठकीत दोन्ही केंद्राच्या प्रमुख सहकेंद्र प्रमुखांकडून खुलासा घेतला. एप्रिलपासून दोन्ही केंद्रे बदलण्यात आली. रांजणगावच्या गुरुकुल महाविद्यालयाऐवजी दगडोजीराव देशमुख कला महाविद्यालय आणि पद्मावती महाविद्यालयाऐवजी HB कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पिशोर हे केंद्र देण्यात आले. गोपनीयतेसंदर्भातील काही फीचर वाढविणे होते. या माध्यमातून सर्व केंद्रांवर परीक्षा विभागाची नजर ठेवली जात होती. त्यात दोन केंद्रांवर काही गैरप्रकार होत असल्याचं निदर्शनास येताच कारवाई करण्यात आली. या ठिकाणचे केंद्र बदलले असून पुढील कारवाई नियमानुसार केली जाणार आहे, असं डॉक्टर भारती गवळी, संचालक परीक्षा विभाग यांनी सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.